मादक पदार्थांचे सेवन केवळ आरोग्यावर वाईट परिणाम घडत नाही, तर समाजातही अघटित घटनांना कारण ठरते, असे गोकाक ग्रामीणचे पोलीस उपनिरीक्षक PSI Kiran Mohite यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले. ते मेळवांकी येथील नम्मूर सरकारी प्रौढशाळा मेळवांकीमध्ये आंतरराष्ट्रीय मादक पदार्थ विरोधी दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सुरुवातीला तुम्ही मादक पदार्थांचे सेवन करता, पण शेवटी तेच तुमच्या जीवनाचे सेवन करतात. आपले अमूल्य जीवन वाचवायचे असेल तर समाज व्यसनमुक्त करण्यासाठी सार्वजनिक सहभाग अत्यावश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. CPI Suresh बाबू यांनी भाषण केलेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला शाळेचे प्राचार्य, शिक्षक वृंद, कर्मचारी यांच्यासह शेकडो विद्यार्थी उपस्थित होते. मनोहर मॅगेरी, KMM Marathi, Gokak.